आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम मी पेपर कटिंग दाखवणार आहे. तर पेपरची डबल घडी फोल्ड करून घेतलेला आहे मी, अखंड पदर माझ्याकडे आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यावर एकाच वेळी दोन्ही कटिंग करायचं आहे, मागचा पण भाग आणि पुढचा पण भाग. तर कसा कटिंग करायचा ते मी दाखवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. करताना खूप टिप्स देत असते मध्ये मध्ये, तर बघा पूर्ण व्हिडिओ सलग बघा, कुठेही स्किप करू नका, कारण मग तुमचं काय काय टिप्स चुकून जातील आणि मग आधं अधुरं ज्ञान काहीच उपयोगाचं नसतं. मग नंतर तुम्हाला वाटेल की चुकीचं शिकवलं, तर तसं नाही आहे. तर तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघत नसाल तर पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करून बघू नका, तुमचं नुकसान होईल. एक टिप सांगितली तेवढीच तुम्ही फॉलो केली, मग त्याला रिलेटेड दुसरी असते, ती तुम्ही जर बघितली नाहीत, ऐकली नाहीत तर मग तुमचं चुकणार कटिंग.
चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
म्हणून पूर्ण व्हिडिओ सलग बघा. तर बघा आपल्याला 38 इंच साईजचा कटोरी ब्लाऊज कट करायचा आहे.
कुठेही स्किप करू नका.
तर ही मी पद्धत तुम्हाला एकदम सोपी सांगणार आहे. मी स्वतःसुद्धा ही पद्धत वापरते आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज येतात, कुठेही काही चुकी होत नाही. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा कटिंग करून बघा, नक्कीच तुम्हालासुद्धा याचा फायदा होईल आणि खूप सोपी पद्धत आहे. तर चला तर मग आपण कटिंगला सुरुवात करूया. हे बघा, उंची आहे 14, तर त्यामध्ये 1 इंच मी प्लस करून 15वर खून करून घेतली. तर इथं आपल्याला शोल्डर येणार आहे. आता आपल्याला 6वर एक मुंड्यासाठी लाईन टाकून घ्यायची आणि तिथे रेघ ओढून घेऊया अशी. आता याच्यावर आपल्याला 38चा चौथा भाग 9.5, तर मी 9.5वर खून करून घेतली. हे बघा अशी अशी 9.5 खून करून घ्यायची आणि 1.5 इंचाचं मार्जिन द्यायचं. दिसतंय का बघूया. आता शोल्डर आहे 14 इंच, तर आपल्याला गळा घ्यायचा आहे पाठीमागचा 10 इंचाचा, तर 10.5वर खून करून घ्यायचे आणि 7 इंच शोल्डर आहे, तर आपल्याला 10 इंचाच्या गळ्यासाठी 2 इंच कमी करावं लागतं. तर हे 2 इंच मी हे बघा 7वर लावला, त्यातून 2 इंच शोल्डर कमी केली आणि 5वर खून करून घेतली. नंतर आपल्याला शोल्डरची पट्टी घ्यायची आहे 3 इंचावर, आणि हा उरलेला आहे तो गळ्याची रुंदी आहे. तर इथं किती आलं 5 इंच, तर इथे पण 5 इंच खून करून घ्यायची. आता हे आपण सरळ रेघ ओढून घ्यायची अशी, आणि इथून आपल्याला 1.5 इंचावर मार्क करायचा आहे, 1.5 इंचावर. तर आता बघा, मी जे पहिले तुम्हाला कटिंगची पद्धत दाखवत होते तेव्हा तुम्हाला डीप गळ्यासाठी हे तर बरोबर आहे इथं शोल्डर, पण खाली इथं कसं घ्यायचं, तर इथं आपण इथं 5 आहे तर इथं पण 5 घेतले, पण अर्धा इंच आपण बाहेर अशी तिरपी रेघ घेत होतो. तर तिरपी रेघ न घेता आणि तिरपी रेघ घेऊन मग आपण इथून 1 इंचावर टाकत होतो, बरोबर. तर हे बघा, असं तिरपी टाकल्यानंतर 1 इंचावर आपल्याला खून तिथेच येते अशी, हे बघा अशी. तर ही पद्धत दुसरी दाखवते, जुनी पद्धत, त्यामुळे बघा आता इथं जेवढं आहे आपलं अंतर तेवढंच इथं पण घेतले आणि मग इथून 1.5 इंचावर मी ती टाकलेला आहे. हे बघा 1.5 इंच इथं दिसतंय ना, 1.5 इंचावर खून करून घेतली अशी. आणि मग आता हा राऊंड आपल्याला इथून इथून असा क्रॉस द्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढचा गळा अगोदर टाकून घ्यायचा. पुढचा गळा किती आहे तर 6.5, म्हणजे 6 आहे तर 6.5 घेतलं. आणि इथं हा बॉक्स तयार करून घेऊयात आपण. तर इथं रुंदी किती घ्यायची तर 2.5 इंच, आणि ही रेघ जोडून असा चौकोन तयार करून घ्यायचा आणि गोल आकार द्यायचा ह्या गळ्याला असा. या पद्धतीने गोल आकार दिला की नंतर काय करायचं, ही जी रेघ आहे उभी गळ्याची त्याच्यावर 1 इंचावर खून करून घ्यायची इथं. आणि आता पुढच्या भागासाठी आपल्याला मुंडा तयार करायचा आहे, तर तो या मुंड्यापासून अर्धा इंच आतमध्ये असा या पद्धतीने हा मुंडा तयार करून घ्यायचा. हे बघा असा या पद्धतीने. आणि मग नंतर तिथून आपल्याला 2 इंच एक खून करून घ्यायची अशी. हे सगळं एवढं झाल्यानंतर आपल्याला खालून उंची 2.5 इंचावर एक रेघ ओढून घ्यायची योगपट्टीसाठी अशी 2.5 इंच. आता इथं आपल्याला कमरेचं पण माप टाकायचं आहे. तर कंबर आहे आपली 32 इंच, तर 8 चौक 32, 32चा चौथा भाग 8 येतो आणि आपल्याला 1 इंचाची टक्स पाहिजे, टक्ससाठी 1 इंच आणि 1.5 इंच मार्जिन असं या पद्धतीने या रेघा ओढून घ्यायच्या अशा. हे बघा, ही झाली कंबर, हे झालं छातीचा चौथा भाग, इथं शोल्डर झाली. आता हे आपण जे 2.5 इंचावर खून करून घेतली, खालून 2.5 इंचावर जी खून करून घेतली तिथं पण एक रेघ ओढून घ्यायची अशी. आणि आता आपल्याला कटोरी किती घ्यायची, कटोरीसाठी किती अंतर घ्यायचं हे समजत नाही, तर काय करायचं, हे बघा इथं किती आले 9 इंच, 9 इंचाचे समान 3 भाग करायचे तर येतात 3 इंच, 3 त्रिक 9, असं हे 3 इंचावर खून करून घेतले. आणि मग हे असं इथून हे असं ड्रॉइंग करून घ्यायचं असं. आणि असा जर आकार जमत नसेल तर ही सरळ रेष ओढून घ्यायची अशी उंच अशी. आणि मग इथं आपली खूण आलेली होती आणि ही खूण अशी सरळ ओढून घ्यायची अशी. आणि हा जो आकार आहे तो कोपरा तयार होतो ना, तो कोपरा फक्त कट करायचा. तर हे बघा या पद्धतीने असा कोपरा तयार झालेला तो काढून टाकायचा असा. आणि अशी ही कटोरी आकार द्यायची. आता हे मी पुसून टाकते. आणि इकडून आता योगपट्टीवर आपल्याला 1 इंच वर घ्यायचं आहे असं, आणि इकडून अर्धा इंच वर घ्यायचं असं. आणि साधारण इथं 2.5 इंचापर्यंत हे असं तिरकस आणायचं, असं गोलाई करून इथं मिळवायचं 2.5 इंचावर हे असं. आणि ही रेघ सरळ अशी आणि मग ही इकडे, हे बघ या पद्धतीत आपल्याला कटोरीची या पद्धतीची कटोरी. आता चला आपण हे कटिंग करून घेऊयात पूर्ण. आणि आपल्याला थोडंसं शोल्डर पडू नये म्हणून थोडं पाव इंच इथंच, इकडं अर्धा इंच घेत, इकडं केलं तर अर्धा घ्या आणि इथून केलं गळ्याच्या रेघेवरून तर पावच इंच करा. पाव म्हणजे एवढं, ह्या 3 रेघा एवढंच करा कमी गळ्याच्या बाजूने. आणि अशी ही तिरपी रेघ ओढून घ्यायची अशी. हे बघा, या पद्धतीने कटिंग करून बघा, एकदम छान बसतो blouse हा सुद्धा फिटिंगला. चला तर मग आता हे कटिंग करून घेऊयात. आधी अगोदर सगळ्यात बाहेरचं सगळं कट करून घ्यायचं, मागचा मुंडा हा कट करून घ्यायचा अगोदर, कारण आपण हे डबल फोल्ड घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही कटिंग करून नक्की blouse शिवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा blouse आला आहे तुमचा ते. आता आपण काय करायचं, हे डबल आहे ते कट करून घ्यायचं इथं मध्ये असं, हां, आणि इथं असं खून करून घ्यायची गळा, पाठीमागचा गळा नंतर काढण्यासाठी. हे बघा, इथे आपल्याला आता हा 10 इंचाचा गळा टाकायचा आहे, टाकून दाखवते तुम्हाला. 10 इंचाचा टाकायचा आहे तर 10.5वर खून करायची, खाली 3 इंचाचं घ्यायचं बॉक्स हा, आणि ही पट्टीने आता रेघ जोडून घ्यायची अशी, आणि हा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आणि कट करून टाकायचा. हे बघा असं असं हा झाला गळा. याचा मध्य असा करायचा बरोबर शोल्डरचा, आणि इथे टक्स मारून टाकायची अर्ध्या अर्ध्या इंचाची. हे झाला पाठीचा भाग. आता आपल्याला कटोरीचं बघायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने ही जसं आपण आखून घेतले त्या पद्धतीने कटोरी कापून घ्यायची. हे कागद कापून घ्यायचा. हे बघा असं ही झाली क्रॉस पट्टी. हा झाला आता कटोरी जोडण्याचा पार्ट आपला असा. इथे गळा पण कापून घ्यायचा हा असा, आणि आता ही मुंडा पण कापून टाकायचा.
हा झाला कटोरी जोडण्याचा पार्ट. ही क्रॉसपट्टी फक्त अर्धा इंच पाऊण इंच वाढवून घ्यायची. आता आपण कटोरीचा पण गळा कापून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही तर खुशच व्हाल. अशा पद्धतीत मी शिकवते, आज दाखवते तुम्हाला कटोरी काढून. तर बघा, दुसरा कागद घ्यायचा हा आणि अशी कटोरी ठेवून या पद्धतीने कटोरी ठेवली आणि जशी आहे तशी छापून घ्यायची या पद्धतीने. काय काय असे व्हिडिओमध्ये दाखवतात तिरकी ठेवली तरी चालेल हे, पण माझ्या मते हे तुम्ही मूळ कटोरी ही सरळ ठेवूनच आकार काढून घ्या, कारण जेव्हा आपण इकडे वाढवणार आहे तेव्हा क्रॉसमध्ये येईल आणि आपलं कटोरी क्रॉस असेल तेव्हा ती बरोबर हे होते, फिटिंगला बसते, ताणली जाते, क्रॉस कापड ताणलं जातं. बघा आता ही आपण कटोरी जशी आहे तशी मांडून घेतलेली आहे. इथून इकडे 1.5 इंच वाढवून घ्यायचं, 1.5 इंच ही अशी सरळ रेघ ओढायची आणि 1.5 इंच इकडे सुद्धा 1.5 इंच असं. पण आता इथे जेवढं अंतर आले 5 इंच आले तर इथं पण 5 इंच याच पद्धतीने आलं पाहिजे. आणि मग ही अशी खूण करून घ्यायची, रेघ ओढून घ्यायची आणि याला सुद्धा जरा थोडं सरळ देऊयात अशी रेघ. आणि आता काय करायचंय, हे एक फ्रेंच कर्व तुम्ही एक घेऊनच ठेवा, याचा खूप उपयोग होतो आपल्याला, आकार चुकत नाही. तर हे बघा, सुरुवातीला आपल्याला इथेच ठेवून घ्यायचंय, इथे. आणि हे बघा या रेघेला जोडायचं इथं आणि हे इथं ठेवायचं. अजून मार्जिन आपण कटोरीला कुठंच दिलेलं नाही, लक्षात असू द्या. हा असा आकार करून घ्यायचा. त्याच्यानंतर काय करायचंय, हे पूर्ण आपल्याला मोजून घ्यायचं किती भरते.
हे बघा, 9.5 भरलं आणि त्याचा आपण हा असा मध्य काढून घ्यायचा असा, आणि त्या मध्यापासून खाली 1.5 इंच सरळ रेघ 1.5 इंच अशी. आणि मग आपल्याला हे आता इथं जोडून घ्यायचं असं, आणि हे इथं जोडून घ्यायचं. आता इथं मी पुढं ठेवले कारण इथं मार्जिन देणार आहोत आपण असं. आता आपलं जेवढं कटोरी जोडायला जेवढं आपण कापड घेतो तेवढंच मार्जिन इथं कडेने असं देऊन घ्यायचं. आणि इथं सुद्धा तेवढंच असे गळा पुढं आणायचा जरासा. जेवढं आपण कापड धरतो काच बटन पट्टी लावताना तेवढंच कापड इथं वाढवून घ्यायचं. हे बघा, हे झालं असं कटोरीचं सगळं वाढवण्याचं. आता ही जी मूळ कटोरीचं आपल्या मध्ये आलेलं आहे तिथून वरती 1.5 इंच असं, 1.5 किंवा 1.75 घेतलं तरी चालतंय असं, 1.75 वर घेऊया आपण. हा झाला आपला टक्सची उंची. आता इथून आपल्याला 1.5 इंच आणि इथून 1.5 इंच असा आपल्याला टक्स घ्यायचा असं. 3 आणि 3.25, इथे पण 3.25, इथे पण 3.25, एवढाच फक्त बदल करायचा. इथं 3.25 येते, इथं भरलं बरोबर पण इथं कमी भरलं तर इथं 3.25. आणि मग ही रेघ आपण अशी आणायची, एवढाच बदल आहे. आणि मग ही कटिंग करून टाकायची. मी तुम्हाला टक्स पण मारून दाखवते, याच्यावर टक्सची घडी पण करून दाखवते. मग किती छान पप येतोय तो बघा. खूप सोपी पद्धत आहे ही. या पद्धतीने पण blouse शिवून बघा, एकदम छान बसतो, कुठेही घोळ येत नाही, चुनी पडत नाही. अशी ही कटोरी झाली आपली. आता इथे आपल्याला कट मारून घेऊयात अगोदर. आणि मग हे मध्ये घ्यायचा बरोबर असा.
हे बघा, असा हे 38 साईजची कटोरी बघा एकदम छान बसते. हे आपलं असं मार्जिन येणार आहे, इथं वरती असा पार्ट बसणार आहे असं. ही क्रॉस पट्टी या पद्धतीने एकदम छान पफ बसतो. हे बघा, बघा किती सुंदर पफ आलेला आहे. या पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे. बघा या पण पद्धतीने करून बघा, खूप छान येतो blouse, सुंदर बसतो. वेगळी आणि एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन बघणाऱ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओचे पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमच्यापर्यंत माझा नवीन व्हिडिओ पडला की सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या पेजवर व्हिडिओ पडून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.